तुम्हाला वाटतंय तुम्ही तुमच्या देशामध्ये फ्री आहात, पण जगामध्ये असे काही देश आहेत जिथे आपण रोज करतो अशा साध्या गोष्टी जरी केल्या तरी सुद्धा तुम्हाला जेल होऊ शकते. चला जाणून घेऊया जगामधील सर्वात विचित्र कायदे. सुरुवात करूयात सिंगापूरपासून. तिथे च्युइंगम खाण्यावर किंवा विकण्यावर कडक बंदी आहे. जर तिथे तुम्ही च्युइंगम खाताना दिसलात तर तुम्हाला हजारो डॉलर्सचा दंड किंवा थेट जेलची हवा सुद्धा खावी लागू शकते. दुसरा अजब नियम आहे स्वित्झर्लंडमध्ये. तिथे रात्री 10 नंतर अपार्टमेंट्समध्ये टॉयलेट फ्लश करणं बेकायदेशीर मानलं जातं आणि याला तिथे ध्वनी प्रदूषण असं समजलं जातं. म्हणजे रात्री कितीही इमर्जन्सी आली तरी सुद्धा तुम्हाला सकाळचीच वाट पाहायची आहे. इतकंच नाही, ऑस्ट्रेलियामधील विक्टोरियामध्ये तुम्ही स्वतःच्या घराचा बल्ब स्वतः बदलू शकत नाही, त्यासाठी लायसन्स असलेला इलेक्ट्रिशियनच हवा. आणि इटलीच्या व्हेनिसमध्ये कबुतरांना खाऊ घालणं हा सुद्धा एक मोठा गुन्हा आहे. तर कोरियामध्ये तुम्ही निळी जीन्स घालू शकत नाही, तिथे हा पाश्चात्य संस्कृतीचा भाग मानला जातो आणि हा नियम जर मोडला तर मोठी शिक्षा होते. श्रीलंकेमध्ये भगवान बुद्धांच्या मूर्तीकडे पाठ फिरवून सेल्फी काढणं हा सुद्धा गंभीर गुन्हा आहे. तिथे याला देवाचा अपमान मानलं जातं आणि तुम्हाला थेट अटकही होऊ शकते. कॅनडामध्ये रेडिओवर वाजणारी 35% गाणी ही कॅनेडियन गायकांचीच असणं बंधनकारक आहे. थायलंडमध्ये चलनी नोटावर पाय ठेवणं गुन्हा आहे, कारण नोटावर राजाचा फोटो असतो. सामोआ इथे तर स्वतःच्या पत्नीचा वाढदिवस विसरणं हा सुद्धा बेकायदेशीर गुन्हा मानला जातो, मोठी शिक्षा होऊ शकते. यापैकी कोणताही कायदा तुम्हाला सर्वात जास्त आवडला असेल किंवा विचित्र वाटला असेल तर तो मला कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच थक्क करणाऱ्या माहितीसाठी फॉलो करा, शेअर करायला विसरू नका.